नमस्कार, मी सुभाष कर्णिक. यूट्यूबवरील कथा कथन श्रवण दर्शन या माझ्या चॅनलवर रसिकांचं पुन्हा एकदा स्वागत. आज एक मी नवीन कथा आपल्यासमोर सादर करीत आहे. त्या कथेचं नाव आहे इतिहासची पुनरावृत्ती. सुनेने दिलेला चहा घेण्यातल्यावर बापूंनी कपबशी हळूच समोरच्या टेबलावर ठेवली. डोळे थोडे अधू झाले होते, त्यामुळे पेपर वाचता येत नव्हते, टी व्हीवर काही बघता येत नव्हतं. बापूंच्या मनात आले, पूर्वी आपला रेडिओ बरा होता, निदान बातम्या भावगीत ऐकता येत होतं. आता बडबड करण्याशिवाय काही दुसरं करता येत नाही. एवढ्यात मुलगा सुमेध आला. बाबा, मी बाजारात चाललो आहे, तुम्ही चला, तेवढेच मोकळ्या हवेत फिरणं होईल. बापूंना आश्चर्य वाटलं. काल रात्री एका फालतू कारणावरून हा आपल्याशी भांडला, केवढा ओरडा केला, आता शांत झालेला दिसतोय. बहुधा त्याला काही सांगायचं असेल म्हणून बाहेर घेऊन चालला असावा असे त्याला वाटलं. एका बस स्टॉपवर त्याने गाडी थांबवली. बाबा, तुम्ही या बस स्टॉपवर थांबा, मी गाडी पार करून येतो. त्याने हात धरून बापूंना गाडीतून उतरवलं आणि बाकावर बसवलं. मी येतो असे म्हणत तो गाडी घेऊन गेला. डोळे किलकिले करून बापू येणाऱ्या प्रत्येकाकडे पाहत. बराच वेळ झाला पण सुमेध आला नाही. बस स्टॉप बाजूला भाजी विकत बसलेल्या बाईने विचारलं, बाबा कुठे जायचं, कोणती बस पकडायची? मला कुठेच जायचं नाही. माझा पोरगा सुमेध मला येथे सोडून गेला, गाडी पार करून येतो म्हणाला, माहीत नाही काय झालं. अगो बाई, बाबा तुम्हाला इथे लई वेळ झाला की. बाई, तुमच्याकडे पाणी आहे का पिण्यासाठी? बापूंनी विचारलं. हाय की. तिने आपल्याकडची बाटली बापूंना दिली. बराच वेळ गेला. ती भाजीवाली बाई परत आली. बाबा, ही अर्धी भाकर खा, त्यावर चटणी टाकली आहे. बापूंना भूक लागली होती. पोरी, कोण ग तू माझी एवढी काळजी करणारी आहेस? बापूने शांतपणे भाकरी खाल्ली. तेव्हा त्यांना एकदा बरं वाटलं. सुमेध का आला नाही, त्याला काही झालं नसेल ना, अशा विचाराने ते एकदम काळजीत पडले. बराच वेळ गेला. बापूंना थोडं थकल्यासारखं वाटलं. तसे ते तेथे बाकावर आडवे पडले. भाजीवाली घरी जायला निघाली. तिने पाहिले बाबा झोपले आहेत. काही न बोलता ते निघून गेली.
बसचे जाणे चालूच होते. एका बसमधून एक हवालदार शंकर उतरला. समोर एक म्हातारी व्यक्ती बाकावर झोपलेली पाहून तो जवळ आला. बाबा उठा, हवालदारने हाक मारली. सुमेध आला? बापूने विचारलं. कोण सुमेध? माझा मुलगा. सकाळी मला येथे सोडून गेला. म्हणाला गाडी पार करून येतो, पण अजून आलाच नाही. काहीतरी गडबड झाल्याचं हवालदारच्या लक्षात आलं. बाबा, तुम्ही येथे किती वेळ बसणार? माझ्यासोबत चला. समोरची एक रिक्षा थांबवून हवालदार त्यांना पोलीस ठाण्यात घेऊन गेला. साहेब, बस स्टॉपवर ही म्हातारी व्यक्ती सकाळपासून बसली होती. मुलाने तेथे सोडलं असं सांगितलं. बाकी पत्ता सांगता आला नाही. मी येथे घेऊन आलो आहे, त्यांनी इन्स्पेक्टरला सांगितलं. ठीक आहे ठीक आहे, रात्री त्याला खायला द्या, बाकावर झोपू द्या, कोणतरी शोधत येईल, इन्स्पेक्टरने सूचना दिली. सकाळपर्यंत कोणीच आलं नाही. बापूंना घरचा पत्ता सांगता येईना. हवालदार, गाडी लावायला सांगा, यांना आपण जळगाव रस्त्यावरील वृद्धाश्रमात दाखल करू, इन्स्पेक्टर म्हणाले. नीता डोक्याला हात लावून आपल्या केबिनमध्ये बसली होती. समोर अच्युत येऊन बसल्याचं तिला जाणवलंच नाही. ताई, काय झालं? एवढं गंभीर काय झालीस? नीता एकदम दचकली. हां, काय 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 काही नाही काही नाही. नीता, गेल्या राखी पौर्णिमेला तू मला राखी बांधलीस. मी तुझ्या केबिनमध्ये आलो तेव्हा दोन चार राख्या काढून बसलीस. धुळ्याला भाऊकडे कोणती राखी पाठवायची याचा विचार करीत होतीस. मी म्हटलं, तुझा भाऊ केवढा भाग्यवान, मी नाही, मला बहीण नाही, आजपर्यंत कोणी राखी बांधली नाही. तू आश्चर्याने बघितलंस. मी हात पुढे केला तसं तू पटकन राखी बांधलीस. मी म्हटलं, आजपासून मला अच्युतदादा म्हणायचं, अच्युत साहेब नाही. तू म्हणालीस होय, आणि मला नीता मॅडम नाही म्हणायचं, नीताताई म्हणायचे. हे बघ, माझ्या पाकिटात तू बांधलेली राखी मी अजून जपून ठेवली आहे. आता एवढी गंभीर झालीस तर मला नाही सांगणार काही? नीता तरी शांत होती. डोळ्यात आसू जमा झाले होते. नीताताई, काय झालं? दादा, रोज सकाळी घरून निघताना मी बाबांना फोन करते, त्यांच्याशी बोलते. काल सकाळी त्यांनी फोन घेतला नाही. मला वाटलं टॉयलेटला गेले असतील. थोड्या थोड्या वेळाने फोन केला.
पण घेतला नाही. भाऊला वहिनीला फोन केले, पण कुणीच घेतले नाहीत. रात्री फोन केले, कुणीच घेतले नाहीत. मी काळजीत पडले. काय करावं सुचेना. आज सकाळी माझा भाचा राजूचा फोन आला. तो म्हणाला, बाबा बाजारात गेले आहेत, आई आंघोळीला गेली आहे, तेवढ्यात बोलतो. आजोबांना बाजारात सोडून आल्याचं बाबांनी आईला सांगितल्याचे मी ऐकलं. आपली डोकेदुखी संपवली असं ते म्हणाले. आत्या, आई आत्ता येईल, मी फोन बंद करतो. हे ऐकल्यापासून मी गडबडली आहे. काय करावं सुचतच नाही. कुठे गेले असतील बाबा? त्यांना नीट दिसत नाही. कुठे पडले तर काय होईल? नीताच्या डोळ्यात अश्रू उभे राहिले. ताई, प्रसंग गंभीर आहे. धुळ्यात त्यांना कोण सोडणार शोधणार? थोडा वेळ दोघे विचार करीत बसले. ताई, माझा मित्र रारा पोलीस अधिकारी आहे, त्याला विचारू. रारा? कोण रारा? रारा म्हणजे आमचा राघू राणे. थांब, मी त्याला फोन लावतो. ताई, राणेशी बोललो. त्यांनी सांगितले की बाबांचा फोटो, पूर्ण नाव, पत्ता आणि अधिक काही माहिती घेऊन त्यांच्या कार्यालयात तुला बोलवलं आहे. ठीक आहे, मी सगळी माहिती घेऊन जाते, नीता म्हणाली. अच्युतने घड्याळात पाहिलं. साडेदहा वाजले होते. नीता अजून कार्यालयात कशी आली नाही? सकाळपासून तिचा फोन लागत नाही. काय गडबड झाली असेल? इतक्यात नीला नीता त्याच्या दालनात आली. अगं, कुठे आहेस? सकाळपासून संपर्क होत नाही. अच्युतने काळजीच्या स्वरात विचारलं. सांगते सांगते. प्रथम बाबांचा तपास लागला. राणे सरांनी फोन करून माहिती दिली. छान, आपला तणाव कमी झाला. पण तू कुठे होतीस सकाळपासून? काल राणे सरांना भेटले, माहिती फोटो दिले. ते म्हणाले सगळीकडे चौकशी केली जाईल. मी रात्री मोबाईल चार्ज केला नाही, बंद पडला. सकाळी साडेआठच्या सुमारास चार्ज झाला. तसा राणे सरांचा फोन आला. जळगाव रस्त्यावरील वृद्धाश्रमात पोलिसांनी बाबांना भरती केलं आहे. मग मी वृद्धाश्रमाच्या संचालकांशी बोलले, बाबांशी बोलले. भाऊने त्यांना बाजारात सोडलं, पोलीस इकडे घेऊन आले वगैरे सारं सांगितलं. संचालकांनी सांगितलं की तुम्ही त्यांची मुलगी असल्याबद्दलचे कागदपत्र घेऊन या. पोलिसांच्या परवानगीने बाबांचा ताबा तुम्हाला देता येईल. मी रजा घेते आणि धुळ्याला जाऊन बाबांना घेऊन येते.
अच्युत तिच्याकडे बघत राहिला. थोडा वेळ काहीच बोलला नाही. नीताला आश्चर्य वाटलं. दादा, काय झालं? अच्युत एकदम भानावर आला. नीता, इतिहासाची पुनरावृत्ती होते असं म्हणतात. माझ्या बाबतीत असंच झालं. तुझ्या बाबतीत? कधी बोलला नाहीस? नीताने आश्चर्याने विचारलं. नीता, दोन वर्षापूर्वी माझ्या वडिलांचा पासष्टावा वाढदिवस होता. मी आईबाबांना समोर बसवलं. म्हणालो, आज वाढदिवसानिमित्त मी तुम्हाला भेट देणार आहे. मी तुम्हा दोघांची वृद्धाश्रमात पाठवणी करणार आहे. दोघेही दचकले. बाबांच्या हातातली काठी धाडकन खाली पडली. त्यांनी विचारलं, अरे पण का? आमचा काय त्रास होतोय? त्यांनी त्यांच्या वडिलांना असंच वृद्धाश्रमात पाठवलं होतं. मी लहान होतो, मला कळले नाही, पण माझे आजोबा आणि आजी माझे लाड करायचे, माझ्याशी खेळायचे. बाबांना त्या प्रसंगाची आठवण करून दिली. मी देखील तुमच्यासारखाच वागलो तर काय हरकत आहे? ते बोललेच नाहीत. त्या दोघांच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. मी त्यांना एक पाकिट दिलं. म्हणाले, तुमची तिकीट आहेत. त्यांनी पाकिट उघडलं. म्हणाले, अरे यात नाटकाची तिकीट आहेत. मी म्हणालो, बाबा होय, तो जुना प्रसंग मी विसरलो आहे. माझ्यावरील ते संस्कार मी पुसून टाकले आहेत. मला इतिहासाची पुनरावृत्ती करायची नाही. तुम्ही कुठेच जाणार नाही. नीता, तू बाबांना घरी आणते म्हणतेस, आता ही पुनरावृत्ती होणार नाही. मला आनंद झाला. फारच सुंदर दादा, तू खूप छान वागलास. पण आता मी निघते. एकटी जाणार? हो, मला धुळं नवीन नाही आहे. थांब, मी येतो. मी त्यांना माझ्या घरी घेऊन जाईन. तुझ्या घरी? नीताने विचारलं. नीता, तू एकटी असतेस, तू त्यांची काळजी कशी घेशील? तुझे लग्न होईपर्यंत ते माझ्याकडे राहतील. मी आता तुझ्यासाठी स्थळ बघायला सुरुवात करेल. दादा! नीता थोडी लाजली. नीता थांब म्हणाली. अच्युतने गाडी थांबवली. बाबा, तुम्ही बांधलेल्या बंगल्यासमोर आपण आलो आहोत. खाली उतरा आणि परत एकदा बंगला पाहून घ्या. कदाचित पुन्हा इकडे येणं होणार नाही. गाडीचा आवाज ऐकून राजू बाहेर आला. समोर आजोबांना पाहून तो धावतच आजोबांना बिलगला. आजोबा, आजोबा असं राजू जोरातच ओरडला. ते ऐकून सुमेध आणि राजूची आई बाहेर आली. नीताने राजूला जवळ घेतलं. बेटा, तुझ्यामुळं मला बाबा परत मिळाले. ही आत्या तुझ्या कायम पाठीशी राहील. तिने त्याच्या कपाळाचे चुंबन घेतले. बाबा चला. गाडी निघाली. तसा राजू दूर जाणाऱ्या त्या गाडीकडे पाहत उभा राहिला.
सुमेध गडबडला. आपण रागाच्या भरात बाबांना बाहेर काढले हे राजूला समजलं काय? उद्या तो मोठा झाल्यावर आपल्याशी असाच वागला तर? इतिहासाची पुनरावृत्ती होतेच म्हणतात. सुमेधला एकदम घाम फुटला. शेजारी उभ्या असलेल्या पत्नीचा हात त्याने घट्ट धरला. आता काय करणार, आता काय करणार? वेळ निघून गेली होती. गाडी निघून गेली होती. बाबा निघून गेले होते. मागे फक्त गाडीचा धुरळाच उरला होता. नमस्कार.